कस्तुराबाई नर्सिंग स्कूल व मातृभूमीच्या विद्यार्थ्यांनी मानवी अवयवची प्रतिकृती बनवत माहितीचे केले सादरीकरण. विद्यार्थ्यांमध्ये ज्ञानासोबतच आत्मविश्वास निर्माण होण्यासाठी उपक्रमाचे आयोजन. उदगीर येथील मातृभूमी प्रतिष्ठान शिक्षण प्रसारक मंडळद्वारा संचलित कस्तुराबाई नर्सिंग स्कूल व मातृभूमी नर्सिंगस्कूलच्या विद्यार्थ्यांनी मानवी अवयवाच्या प्रतिकृती बनवत माहितीचे सादरीकरण केले. या उपक्रमाचे उद्घाटन मातृभूमी प्रतिष्ठान शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सतीश उस्तुरे यांच्या हस्ते करण्यात आले. तर यावेळी डॉक्टर रवींद्र पाटील, प्राचार्य उषा कुलकर्णी यांची उपस्थिती होती. यावेळी विद्यार्थ्यांना विषयाच्या सं संकल्पना सोप्या जाव्यात व अभ्यास होण्यासाठी विविध प्रतिकृतीचे माहितीचे सादरीकरण या कार्यक्रमाचे आयोजन केले असल्याचे माहिती यावेळी नर्सिंग कॉलेजच्या वतीने सांगण्यात आली.
अस्थि संस्था असेच म्हणतात. प्रौढ मानवी शरीरात एकूण दोनशे सहा हाडे असतात. अ, शरीर सांगाड्याचे वर्गीकरण दोन पद्धतीने केले जाते. एक म्हणजे ॲक्झियल स्केलेटन आणि second is appendicular skeleton. Appendicular स्केलेटनमधील एकूण एकशे सव्वीस हाडे येतात. तर त्याच्यापैकी आपण पाहणार आहोत हातामधील हाडे कोणते कोणते येतात. तर दंडातील हाडामध्ये ह्युमरस असे म्हणतात आणि दंडाच्या पुढील बाजूस ते अंगठ्याकडे हाड जाते त्याला अल्ना असे म्हणतात. जर जे करंगळीकडे हाड जाते त्याला रे रेडियस असे म्हणतात. आणि ह्युमरस एक, अल्ना एक, रेडियस एक. Then रिस्टमध्ये जे हाड येते त्याला कार्पस असे म्हणतात आणि याची संख्या आठ इतकी असते. Then metacarpus याची संख्या अ, अ, पाच इतकी असते. Then phalanges याची संख्या चौदा असते. टोटल मिळून एका हातामध्ये तीस हाडे म्हणल्यावर दोन हाताची मिळून एकूण साठ हाडे होतात. आता लोअर लिंब बोन पाहणार आहोत, म्हणजेच पायातील हाडे कोणती. तर पायामधील पहिला हाड येतो femur. Femur is the largest and the strongest bone in the body. Then patella. Patella is the knee cap, also known as a knee cap. Patella एक असतं. Then tibia. Tibia या हाडाची ओळख चमकदार हाड म्हणून ओळखले जातं, हे पण एक असतं. आणि दुसरं म्हणजे फिब्युला. फिब्युला हे टिबियाला सपोर्ट करणारे बोन असते. फिमर एक, पटेला एक, टिबिया एक, फिब्युला एक. Then tarsus. Tarsus या हाडाची संख्या सात इतकी असते. Then metatarsus याची संख्या पाच इतकी असते आणि then phalanges याची संख्या चौदा इतकी असते. असे मिळून एका पायातील तीस हाडे म्हणल्यावर दोन पायातील एकूण साठ हाडे होतात आणि एकशे वीस हातातील व पायातील हाडे एकशे वीस. Then राहिलेले बाकीचे सहा हाडे म्हणजे क्लॅविकल, जे की खांद्याचे हाड, याची संख्या दोन इतकी असते. Then स्कॅप्युला, शोल्डर ब्लेड असे म्हणतात, याची संख्या दोन असते. आणि then.
आणले जाते व शुद्ध झालेले रक्त पूर्ण शरीराला कसे पुरवले जाते हे आम्ही या प्रोजेक्टमधून दाखवणार आहोत. अ, शरीरातील सर्व अशुद्ध रक्त सुपेरियर व इन्फेरियर व्हेना केवा मार्फत हृदयाच्या रे राईट ॲट्रियममधून आणून सोडले जाते व तेथून ट्राय ट्रायकस्पिड वॉल ओपन होते व राईट व्हेंट्रिकलमध्ये ब्लड येते व तेथून ते सर्व रक्त लेफ्ट पल्मनरी आर्टरीमार्फत फुफ्फुसाकडे पाठवले जाते. फुट फुफ्फुसाकडे फुफ्फुसामध्ये रक्त शुद्धीकरण केले जाते. रक्तामध्ये ऑक्सिजन मिसळला जातो व ते रक्त पुन्हा पल्मनरी व्हेन्समार्फत हृदयाच्या लेफ्ट ॲट्रियममध्ये आणून सोडले जाते. र मग नंतरच्या ती
लेफ्ट ॲट्रियम फुल झाल्यानंतर.
लेफ्ट ॲट्रियम फुल झाल्यानंतर ते मिट्रल वॉल म्हणजेच ट्रायकस ट्रायकस्पि bicuspid valve bicuspid valve open होते व लेफ्ट ॲट व्हेंट्रिकलमध्ये रक्त येते व लेफ्ट व्हेंट्रिकलमधून आओर्टामार्फत सर्व शरीराला शुद्ध रक्ताचा पुरवठा केला जातो.
ब्रेनच्या नर्व्हस सिस्टीमकडून हार्टला मज्जा पुरवठा होतो. सिम्पॅथेटिक व पॅरासिम्पॅथेटिक या मज्जेत पुरवठा करतो. हृदयाच्या गती हृदयाच्या गतीवर दा दहावी क्रेनियल आर्टरी व दहावी सिम्पॅथेटिक दहावी क्रेनियल आर्टरी व सिम्पॅथेटिक आर्टरी हे नियंत्रण ठेवतात. सिम्पॅथेटिक आर्टरी करून हृदय सिम्पॅथेटिक आर्टरी करून हृदयस्पंदनाची गती वाढली जाते, तर दहावी क्रेनियल आर्टरीकडून हृदयस्पंदनाची गती ही कमी केली जाते.
स्मॉल इंटेस्टाइन्स के अंदर करना कोई फिकर, just do it everything quicker. अब आए, अब खाने को डाल स्मॉल इंटेस्टाइन, तोड़ेगा उसको मेरा लार्ज इंटेस्टाइन. ये खाने से वाटर को एब्जॉर्ब कराता है, ये खाने से विटामिन भी एब्जॉर्ब कराता है, ये म्यूकस मिला के उसको टट्टी बनाता है. प्रेशर आएगा, प्रेशर आएगा, प्रेशर आया है, एनस पेट साफ कराता है.
शेवट थांबते.